व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गुरुवारी एक मे रोजी महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका जी एच कल्याणी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सूत्रसंचालन निकिता कोनापुरे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय सुप्रिया गुर्रम यांनी करून दिला. यावेळी मेहजबीन शेख, उमा कोडम, रेखा बाबानगरे, भगतलाल सुतार, मधुस्मिता अच्युगटला, भाग्यश्री गिडबीर, नीता लोहार, श्वेता येमेकर, ऑफिस कर्मचारी श्रीलता मच्छा, पल्लवी नल्ला, ऐश्वर्या गुल्लापल्ली आदींची उपस्थिती होती. दरम्यान मार्शल आर्ट स्पर्धेत इयत्ता पाचवीच्या श्रुती घिरे हिनं बाजी मारली. विराज अर्काल यानं पुणे इथं झालेल्या रोलर ॲथलेटिक्स मिनी चॅम्पियनशिपमध्ये दुसरा क्रमांक घेऊन दोन गोल्ड मेडल आणि ट्रॉफी मिळवली. या दोन्ही विद्यार्थ्यांना क्रीडा विभाग प्रमुख संतोष पाटील, शिवाजी आवताडे आणि लावण्या दुस्सा यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी शाळेच्या उपमुख्याध्यापिका मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सुनीता मंद्रुपकर, नागमणी पेगडा आणि सर्व शिक्षकवृंद उपस्थित होता. संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्षा यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम, उपसचिव नागेश शेंडगे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.